हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जिल्हा न्यायालय भरतीची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे तर ती कधीपर्यंत येऊ शकतो याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो अतिशय इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर बघा मित्रांनो, आज तारीख आहे 20 मार्च. भरपूर जणांचे तुम्ही यूट्यूबवरती मित्रांनो व्हिडिओज पाहिले असतील की भरपूर जवळपास भरपूर यूट्यूबर्स असं सांगत आहेत मित्रांनो की 20 मार्चपर्यंत सेकंड रिस्पॉन्स शीट येईल जिल्हा न्यायालय भरतीची. परंतु मित्रांनो आज तारीख आहे 20 मार्च, अजूनपर्यंत तर काही सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाही. परंतु मित्रांनो आपण संध्याकाळपर्यंत वाट पाहूया, कारण की काही काही सरळ सेवा भरतींच्या ज्या सेकंड रिस्पॉन्स शीट होत्या त्या रात्री 8 वाजता सुद्धा आलेल्या होत्या, 8:30 वाजता सुद्धा जाहीर झाल्या होत्या. कारण की तुम्हाला सर्वांना ते अपडेट टेलिग्राम मार्फत दिली जाते मित्रांनो. टेलिग्राम चॅनलवर जर तुम्ही जॉईन असाल तर तुम्हाला समजलं असेल की भरपूर तुम्ही टेलिग्राम चॅनल्सला वगैरे जॉईन असाल, त्यावरती मित्रांनो ती तुम्हाला अपडेट पाहायला मिळते. भरपूर वेळा असं झालेलं आहे की सरळ सेवा भरतीची जी रिस्पॉन्स शीट आहे किंवा अँसर की आहे ती रात्रीच्या वेळेस लागलेली आहे, म्हणजे रात्री 8 वाजता वगैरे लागलेली आहे. तर मित्रांनो आज संध्याकाळपर्यंत मित्रांनो आपण वाट बघूया एक्झॅक्टली काय होतंय. की भरपूर जणांनी असं सांगितलेलं होतं की 15 मार्च ते 20 मार्च हा जो कालावधी आहे या कालावधीमध्येच मित्रांनो तुमची अँसर की येण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत. आज 20 तारीख आहे, बघूया आज मित्रांनो अँसर की येते का. जर आज अँसर की नाही आली तर नेक्स्ट प्रोसेस काय असणार आहे किंवा नेक्स्ट डेट काय असू शकते किंवा कोणत्या डेटपर्यंत नवीन अँसर की येऊ शकते याच्याविषयी सुद्धा मित्रांनो आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता ही जी अँसर की येणार आहे मित्रांनो ही आफ्टर ऑब्जेक्शन नंतरची अँसर की आहे. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी, तुम्हाला जी फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली होती तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी त्यावरती आक्षेप घेतले होते. आता त्या आक्षेपांचं किती आक्षेप तुमच्या बरोबर आहेत, त्यापैकी किती जणांचे आक्षेप हे ते ॲक्सेप्ट करतात, हा महत्त्वाचा विषय या अँसर की मध्ये असणार आहे. आणि त्याच्यानुसार म्हणजे तुमचे मार्क्स अपडेट होऊन येणार आहेत मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो तुमची नॉर्मलायझेशन यादीची प्रोसेस सुरू होणार आहे. त्याविषयी मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत सर्व अपडेट शेअर करूया. व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.